आपण पाहताय Crime Mukt Maharashtra, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी.
लिव्हाईस या नामांकित कंपनीचा लोगो लावून बनावट कपड्यांची विक्री करणाऱ्या दुकानावर पोलिसांनी छापा टाकला. दुकानदाराकडून लिव्हाईस कंपनीचे 4,39,000 रुपयांचे बनावट कपडे जप्त करण्यात आले आहे. याबाबत राकेश रामसावंत वय 39 वर्षे राहणार मुंबई यांनी अलंकार पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. त्यानुसार आदित्य श्रीनिवास केंदळे वय 31 वर्षे राहणार कुमार पार्क कात्रज कोंढवा रोड यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुण्यात लिव्हाईस या नामांकित कंपनीचे बनावट कपड्यांची विक्री होत असल्याची माहिती कंपनीचे फील्ड अधिकारी राकेश राम सावंत यांना मिळाली. त्यांनी ही माहिती गुन्हे शाखेचे पोलीस उप आयुक्त निखिल पिंगळे यांना कळवून कारवाईकरिता मदत मागितली. युनिट 3च्या अधिकारी व अंमलदार यांनी एरंडवणा येथील ब्रँड काईट क्लोदिंग या दुकानावर छापा टाकला. दुकानात पॅन्ट, शर्ट व टी शर्टवर लिव्हाईस या कंपनीचे बनावट टॅग लावून विक्री होत असल्याचे आढळून आले. दुकानात 3,54,000 रुपयांचे लिव्हाईस कंपनीचे एकूण 118 पॅन्ट, 37,500 रुपयांचे 15 शर्ट, 48,000 रुपयांचे 24 टी शर्ट असा एकूण 4,39,000 रुपयांचा लिव्हाईस कंपनीचा बनावट माल मिळून आला. दुकानदाराकडे चौकशी केली असता त्यांनी हा माल बंगलोर आणि आंध्रप्रदेशातील नेलोर येथून ऑनलाईन मागविला असल्याचे समजले आहे. ही कारवाई अप्पर पोलीस आयुक्त शैलेश बलकवडे, पोलीस उप आयुक्त निखिल पिंगळे, सहाय्यक पोलीस आयुक्त गणेश इंगळे यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक रंगराव पवार, सहाय्यक निरीक्षक मदन कांबळे, पोलीस उपनिरीक्षक राजेंद्र पाटोळे, पोलीस अंमलदार संजीव कळंबे, विनोद भंडलकर, राकेश टेकावडे यांनी केली आहे.